नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं या शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट झाले आणि बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या व्हिडिओमध्ये लाईव्ह अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव नव्हते ते या व्हिडिओमध्ये असू शकते. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभावामध्ये मोठी हालचाल दिसून येत आहे. मित्रांनो, कोणती बाजार समिती जिथे सर्वात जास्त बाजारभाव भेटला ते आपण जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अकोट, आवक झाली 1520 क्विंटलची, किमान दर भेटला 7120 रुपये, कमाल दर भेटला 7725 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7700 रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 320 क्विंटलची, किमान दर भेटला 6850 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड, आवक झाली 304 क्विंटलची, किमान दर भेटला 6920 रुपये, कमाल दर भेटला 7070 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7020 रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा शेगाव, आवक झाली 294 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. पुढची बाजार समिती मारेगाव, आवक झाली 570 क्विंटलची, किमान दर भेटला 6850 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6950 रुपये. यानंतरची बाजार समिती काटोल, आवक झाली 169 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7075 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6950 रुपये. पुढची बाजार समिती सिंधी सेलू, आवक झाली 1260 क्विंटलची, किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7315 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7200 रुपये. यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, आवक झाली 6000 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7345 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतरची बाजार समिती वर्धा, 975 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7521 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे हे संपूर्ण कापूस बाजारभाव अपडेट तुमच्यासमोर आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल जवळ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.